ते बी बघितलं त्यांनी.
हे ते तर आता तो दुसरा सुद्धा आरोपी जो आहे पद्मे, तोही बीडचाच आहे ना?
हो हो,
काय
बीडचाच आहे.
हा बीडचाच आहे.
बाहेरचा आहे का? तोही बीडचाच आहे.
हो
त्याच्यामुळं आता
आणि तो बनकर कोण आहे त्या हरामखोराने जास्त तिला टॉर्चर केलं ना.
हो, टॉर्चर केलं. हा,
तो घरमालकाचा पोरगा आहे.
ते घरमालक
आणि तिनं ती एक गोष्ट आहे, तिनं हातावर लिहिण्याचं सुद्धा कारण आहे. यांनी खासदार आमदारांनी चिठ्ठी सुद्धा गाळ करून टाकली असती,
काय केली आमच्याकडे, आमच्या
केली सर, असणार शंभर टक्के.
केली असती, म्हणून तिनं
आम्ही जायच्या आधी सगळं त्यांनी कसं काय
आमच्या समोर तिचं
हात हात तर
केलं.
सोडलंच नाही.
तोडून नेऊ शकत नाहीत ना, हात तर तोडून नेऊ शकत नव्हते ना, म्हणून हातावर लिहिलं तिनं.
आमच्या समोर. हा हा, आणि हात सुद्धा असा होता तिचा मुठ असे
तितकी जर शा हे असती तर मग ती इतकं करते का?
ते हात सुद्धा तोडला असता,
हात
हा
परंतु त्यांना ते हातातलं मिळत नाही लागला.
बघितलं नाही त्यांनी.
हा
हे आम्ही गेल्यानंतर ते हाताचे मुठ उघडल्यावर ते मेळ लागला.
नंतर लक्षात आलं असे आम्ही ते मेळ लागला.
आणि जे तुमचेच पत्रकार होते एन डी टी वाले, त्यांनी त्यांनी म्हणजे तुम्हाला काय ह्यातलं माहिती आहे का?
ते तिथं जे ई पंचनामा असतो का सर, ई पंचनाम्याच्या टायमाला म्हणलं आमचा मुलगा डॉक्टर आहे, त्याला मध्ये राहण्याची परवानगी द्या.
हा,
त्यामुळे त्याला मध्ये राहण्याची परवानगी दिल्यानंतर त्यानं दुसऱ्या अँगलनं समजा डॉक्टर असल्यामुळं बघितलं ते की समजा सुसाईड आहे की समजा दुसरा काय प्रकार आहे,
काय
दुसरं
त्यामुळं सगळं हात पाय बघितल्यानंतर ते लक्षात आलं आणि त्याने मग ते काळे जे पी एस I त्यांच्या लक्षात आणून दिलं की
पण ते ते घरी घरी घडलेली घटना नाही ना, लॉजवर
हॉटेलला, हा हॉटेल, हो
हा कोर्ट.
लॉजवर घडलेली.
ते म्हणतात आम्ही बघितलं ना, आम्हाला डायरेक्ट आम्ही
हो हॉटेल हॉटेलला आम्हाला काय हॉटेल काल दाखवलं बी
आम्हाला
हॉस्पिटलला बघितलंय,
नाही आम्हाला.
काहीच सांगितलं नाही त्यांनी. म्हणजे आम्ही आम्ही जायच्या आधी डायरेक्ट
आम्हाला काय माहिती.
आम्ही जायच्या अगोदर ते
हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले होते.
इन्व्हॉल्व आहे, ते आपल्या बाजूला काम करत नाही.
तो डीवायएसपी डीवायएसपी
आणि दुसरी
डीवायएसपीने काल
महाडिक,
गोष्ट, त्यामधला अर्धा स्टाफ आहे
आम्हाला तसं सांगितलं की
हा
मेडिकलचा, तो सुद्धा त्यामध्ये अर्धा इन्व्हॉल्व आहे.
येत होती मुंडे व्हर्सेस फलटण ग्रामीण यांच्या तक्रारी होत्या, आमच्याकडे आलेल्या होत्या, पण त्याच्यावर
हा
त्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही त्याच्यावर, कंप्लेंट पण दिली होती.
सोल्युशन का नाही घेतली मग? कारण जून पासून तक्रार आहे तिची, जून मध्ये तक्रार आहे,
त्या डीवायसी सस्पेंड व्हायला पाहिजे.
तो सस्पेंड नाही, तो जेलमध्ये गेला पाहिजे.
जुलैमध्ये तक्रार आहे. हा, डीवायएसपी काल सांगतोय की माझ्याकडं बी म्हणजे मुंडे व्हर्सेस बीड फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन
हा, जेलमध्ये गेला पाहिजे. हा हा हा,
हा
यांच्या तक्रारी होत्या, पण हे चालतच असतं असं त्यांचं म्हणणं आलं. पण ते चालतमुळे माझ्या मुलीचा जीव गेला ना.
मुलीचा जीव गेला ना.
त्यांनी जर हे ऑगस्टमध्ये घेतलं, तिने एकोणीस ऑगस्टला माहितीच्या अधिकारात खासदारांच्या
त्याचं झालं चालतच असतं, पण इकडे जीव गेला ना.
आणि आमदार आमदाराचा सचिन कांबळे,
तर ते तिला पोस्टमार्टम करायला लावायचे.
हा
सारखे आणि दबाव यायचा ते पोस्टमार्टम करताना बहुतांश
पोस्टमार्टम करताना ते.
रिपोर्ट बदला म्हणून.
वेळा रिपोर्ट बदला किंवा फिटनेस सर्टिफिकेट असं द्या तसं द्या, आणि हे देत नव्हती.
पण मानसिक छळच आहे ना, मानसिक छळच आहे.
हा, मानसिक छळच आहे.
ते
रिपोर्ट असे द्या, रिपोर्ट
म्हणजे
केवळ
तसे द्या,
आता आता खरी गोष्ट आहे.
महाभारतासारखं झालंय. दुःशासन हेच झाले तर कृष्ण कोणी झालं नाही तिला,
नाही कृष्णा, आम्ही आहोत ना, भाऊ आहेत ना, मुलगी आहे ना ती आपली सगळ्यांची.
पण तिथं कोणीच झालं नाही आणि त्या टायमाला गेला ना जीव तिचा,
तुमची मुलगी जशी आहे तशी आमची मुलगी आहे ती.
तिचा जीव गेला ना.
तशी नाही, तसं नाही, तुमची जशी मुलगी आहे तशी आमची मुलगी आहे. तुम्ही आता आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि याच्यामध्ये एस आय टी करावं लागेल. जे जे कोणी हरामखोर त्याच्यात दोषी असतील ते सगळे जेलमध्ये गेले पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना,
आम्ही त्या एस आय टीची चौकशी करतोय. दोन दिवसात एस आय टी नाही झाली तर आम्ही वडवणी आणि बीडमध्ये रस्ता रोको करतोय. S I T S I T झाली पाहिजे याच्यामध्ये. हे काय जात धर्म कोणाचा काय संबंध नाही.
तसं काही संबंध नाही.
एक मुलगी आहे आणि ही आपली सगळ्यांची मुलगी आहे.
खुलासा वगैरे सगळं दिलेलं आहे. तिच्या स्वतःच्या हस्ताक्षरातच लिहिलेलं आहे.
नाही, तुम्ही आता ताकदीनं उभा राहा.
नाही, तुमची साथ पाहिजे.
आम्ही सगळे ताकदीने.
आणि तुम्ही संघर्षामधले माणसं आहेत आणि तुम्ही सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देऊ शकता.
आम्ही तुमच्या संपूर्ण ताकदीनिशी सोबत आहोत, म्हणाल तिथंच सोबत आहोत. आम्ही ताकदीनिशी तुमच्या सोबत आहोत. ती आमची मुलगी आहे.
मी गेल्या गेल्या त्यांना तेच म्हणलं, मी तुमची मुलगी म्हणून तुम्ही तपासणीत लावा.
हा, आपली
त्यांनी टाळाटाळ केली. त्यांनी सहा वाजताच म्हणले तुम्हाला कशाकडून पाठवतो.
ठीक आहे, आता तू तुमची एकट्याची मुलगी नाही, ती सगळ्या आपल्या जिल्ह्याची मुलगी आहे, आपली मुलगी आहे.
डिटेल खुलासा दिला.
हो, डिटेल.
त्याच्यावर चौकशी जी बसली होती त्याचं एक्सप्लेनेशन म्हणून त्यांनी पूर्ण हे केलं त्यामध्ये सगळं.
आणि मला म्हणजे न्याय मिळावा हे सुद्धा लिहून दिलं.
आणि त्यामध्ये असं पण मेन्शन केलं की यापुढे जर माझ्या जीवाला काही झालं तर यास फक्त पोलीस प्रशासनच जबाबदार असं पण मेन्शन केलं.
जबाबदार राहील असं हा, लिहिले ते.
कारण तिला खूप जास्त टॉर्चर होतं पोलिसांचं.
जून जुलै ऑगस्ट
ज्याचा काय संबंध नाही असं लेकरू मारलं.
चांगलं काम करणारा, इमानदारी प्रामाणिकपणे नोकरी करणाऱ्या आणि एवढं मोठं उच्च
निष्पाप लेकराला मारलं.
साहेब, तिथल्या डॉक्टरांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे साहेब. त्याच्यात
डॉक्टर नाही, डीएचओ सहित झाली पाहिजे.
त्यांचा जेवढा स्टाफ आहे त्यांची टोटल चौकशी
तिने डीएचओ ला सुद्धा पत्र दिलेलं आहे.
पत्र दिलेलं
पत्र दिलेलं आहे त्यांनी, हलगर्जीपणा केला, तिचा टाळाटाळ केली.
ला दिलेले.
मेडिकल
पत्र देऊन सुद्धा त्रास होतो, पत्र देऊन सुद्धा दखल घेतलेली नाही.
सीएस डीएचओ
वरिष्ठांना कळविल्यानंतर त्यांनी त्याची दखल घेतली नाही थोडी पण.
म्हणजे केलेले आहे.
धुमाळ एम एस ते निवासी ते जे उपजिल्हा रुग्णालय आहे तिथं धुम
वरिष्ठाच्या कानावर घालण्याच्या ज्या लेखी देत नाहीत. मग मीडियावाल्यांनी मग ते सी एम साहेब आले, ते त्यांनी समोर येऊन स्वतःची बाईट दिली. तिथून पुढे मग समजा यंत्रणा एस पी आली.
एस पी आली.
चोवीस तास आम्हाला तिथेच बसविले.
आम्ही परवा रात्री तीन वाजता गेलेलो तिथे तेवीस तारखेला. काल दिवसभर रात्री नऊ वाजता तेवीस तारखेला आम्हाला पोलीस स्टेशनला वडवणीला फोन आला.
माहिती कधी पडलं?
पोलीस स्टेशन याला आलो, मग यांनी सांगितलं आम्हाला. मग आम्ही इथून नऊ वाजता तीन गाड्या गेलो रात्री नऊ वाजता तीन वाजता पोहोचलो. तीन वाजले तीन वाजल्यापासून ते काल साडेचार वाजेपर्यंत तिथंच होतो आम्ही. साडेचारला निघलो, इथं साडे दहाला आलो आणि मग
तीनला पोहोचला ते काल साडेचारला तुम्हाला
हो ताब्यात मिळालं. म्हणजे सगळं प्रोसिजर हे ते व्हायला
सगळ्या प्रोसिजर व्हायला.
सकाळी चार ते संध्याकाळी चार, बारा घंटे गेले म्हणायचे.
नाही, याच्यामध्ये आता अ, सगळ्यात महत्वाचा पोलिसांचा रोल आहे.
अहो, त्यांनी काल मला वाटर लावला.
नाही. सिटीवाल्यांनी चांगलं सहकार्य केलं सर.
बारा-
काल दिवसभर ना सिटीवाल्यांनी चांगलं सहकार्य.
बाहेर काढा, पंधरा किलोमीटर पोलीसच्या गाड्या लावल्या मागं.
याच्यामध्ये- याच्यामध्ये एस आय टी लावायची असते महिला पोलीस अधिकारी.
बाहेरच्या बाहेर गाड्या काढून दिल्या.
महिला पोलीस अधिकारी पाहिजे.
हा, महिला पोलीस आहे ना त्याच्यात.
I P S अधिकारी महिला पाहिजे एक, आणि बाकीचे
आहे आहे तिथे डीवायएसपी महिला पोलीस.
नाही, दुसऱ्या कुठूनही आणता येतात, असं काय नाही.
डीवायएसपी
तपास म्हणजे बाहेरच्या माणसांकडनं तपास केला
तिथल्या तिथल्या पोलिसांकडून चौकशी करण्यात काही मतलब नाही.
आपल्या आपल्या इकडचे सुद्धा पोलीस अधिकारी पाठवू शकतो.
हो, महिला police अधिकारी सगळे पाच पोलीस अधिकारी महिला बाहेरच्याच आणायच्या आणि त्यांनी ते ते म- महिला पोलीस अधिकाऱ्याची एस आय टी करायची.
S I T
तिच्या म- म्हणजे जे मृत्यूला कारणीभूत ही लोक आहेत, पोलीस अधिकारी आणि अं, त्याच्या प्रशासनातले
त्यांच्या
त्याच्यात आणखी एक उल्लेख आहे, महाडिक म्हणून काहीतरी P I P I Mahadik म्हणून आणि ताक चाकपत्रे का काहीतरी एक नाव आहे.
मेडिकल P I.
ह्या- ह्याच्यात
हा, दिले त्या खुलाशात
खुलासामध्ये त्यांनी मेन्शन केले
मेन्शन केलेले आहेत ते पी एस I चे नाव ते सगळे.
आता एक आरोपी अटक आहे ना?
हा, एक आरोपी अटक केले.
ते घर मालकाचा मुलगा आहे.
पोलीसवाला कोण आहे अधिकारी त्याला बी अटक
बदने का-
बनकर आहे, बनकर, संदीप बनकर.
मुलगा आहे तो.
बनकर अटक आहे काल रात्री. बदनेबद्दल अजून काही नाही.
बदनेला सस्पेंड केलंय, पण त्याला अटक नाही केली.
लवकरात लवकर
बदनेला सुद्धा अटक करायला पाहिजे.
सस्पेंड नाही हो, या महादरचोदला डिसमिस केलं पाहिजे, साल्यांना जेलमध्ये आयुष्यभर टाकलं पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा दिली पाहिजे. त्यांना त्याला सस्पेंडच बिस्पेंड काय त्या
तेच खरे तेच खरे जबाबदार.
तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. तिथं जर तक्रार जिथं केली तिथं जर शमवली असती तर पुढे ही गोष्ट घडली नसती.
नाही, त्याचे सह आरोपी म्हणून आले पाहिजे.
हम्म. ते डॉक्टरांचे सह आरोपी झालेच पाहिजे त्याच्यात.
तुमचा मुलगा आता एमपीएससी ची तयारी कुठे करतोय?
बीडला.
आलाय का?
फाशीची शिक्षा असते, न्यायच मिळाला पाहिजे आमच्या मुलीला न्याय, दुसरं काय, तेवढंच फाशीची शिक्षा पाहिजे.
तिथं आता दुःखद जी काही घटना झालेली आहे, अत्यंत दुःखद घटना आहे आणि एखाद्या मुलीनं डॉक्टर बनल्यानंतर तिला जो काही अधिकाऱ्याकडून, वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, पोलीस स्टेशनकडून जो काही त्रास होतो, त्या त्रासामुळं हा ही दुःखद घटना घडलेली आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याबाबत पोलीसच तपास करून सांगू शकतील. आम्ही अशी मागणी करतो की या प्रकरणी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याची एक एस आय टी team नेमून कुठल्या घटनेमुळं ही दुर्दैवी.
मृत्यू घडला त्याची खोलवर जाऊन चौकशी करू करावी आणि त्याला जबाबदार मग ते वरिष्ठ आरोग्य खात्यातील अधिकारी असतील किंवा पोलीस स्टेशनमधील अधिकारी असतील, ज्यांच्याकडं तिनं वारंवार लेखी तक्रारी देऊनसुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळंच कदाचित हे टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलं असेल आणि म्हणून याची सबंध चौकशी झाली पाहिजे. आणि अत्यंत गरीब कुटुंबातील ही मुलगी होती. आई वडिलांनी आणि चुलत्यांनी तिच्या शिक्षणाचा संपूर्ण भार सोसून तिला डॉक्टर केलं होतं. आता ती कदाचित एम डीसाठी सुद्धा ती पात्र झाली असती, लवकरच पात्र झाली ती. त्यामुळं निश्चितपणानं एखाद्या म्हणजे कुटुंबाचा कणा जेव्हा कोसळतो त्याप्रमाणे या कुटुंबाची अवस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं आरोपींना फाशीची शिक्षा मिळणं, याची सखोल चौकशी होणं, त्याचबरोबर जे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या मुलीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं त्यांनाही आरोपी त्या ठिकाणी बनवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचा आता जो लहान भाऊ आहे त्याला त्याच्या जे काही शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे चांगली नोकरी त्याच्या भावाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मी या संदर्भामध्ये आजच माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आणि स्वतः संपर्क करून या बाबतीतली जी कुटुंबाची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल आणि निश्चितपणानं या मुलीच्या जे काही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी तरच त्या मुलीला न्याय मिळाल्यासारखा होईल अशी मागणी आम्ही सरकारकडे निश्चितपणानं लावून धरू आणि त्या संबंधात खोलवर जाऊन चौकशी करण्यासाठी भाग पाडू.